गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. शब्द फुटत नाही आहेत, एवढी थंडी आहे आणि खरंच थंडीची लाट आली आहे पुण्यात. काळजी घ्या. तुमच्या इथे थंडी आहे का सांगा मला. आज एक शेअरिंग करायचं होतं, म्हणजे सकाळपासून स्टेटसला FBला मी तेच टाकते की आपलं प्रेम असतं आपण म्हणतो नवरा बायकोमध्ये, मग बायको चुकल्यावर नवऱ्याची रिॲक्शन आणि नवरा चुकल्यावर बायकोचे रिॲक्शन. खरं असं वाटतं की आपल्या प्रेमाची परीक्षा ना खरी आपला पार्टनर चुकल्यावर आपल्या येणाऱ्या रिॲक्शनवर असते. <laughs> म्हणजे बरोबर असताना, छान असताना, सगळं अलबेल असताना सगळे छान, बट जेव्हा तो मिस्टेक करतो तेव्हा तुमची रिएक्शन काय ते तुमचं खरं प्रेम बाहेर पडतं. की तुम्ही स्वतःवर जास्त प्रेम करता की स्वतःच्या सोयीसाठी तुम्ही त्या पार्टनरसोबत आहात, तुमच्या गरजा भागवण्यासाठी तुम्ही त्या पार्टनरसोबत आहात, एक्झॅक्टली काय? सो माणूस चूज करताय की माणसाची चूक चूज करताय? जर तुम्ही माणूस चूज करत असाल तर त्याच्या चुकांना तुम्ही समजून घ्याल, आणि जर तुम्ही त्याची चूक चूज करत असाल तर तुम्ही तुमच्या कम्फर्ट शोधत असता. मला असं हवंय, तू असं कर, अदरवाईज चल निघ. ओके. ॲक्च्युली काय झालं, आमच्या काल शेजारी ती बिचारी जॉबला जाते, सकाळी 6ला घरातून बाहेर पडते, मला 8ला निघायचं होय ना. सकाळी 6 ते 5 तिची अशी ड्युटी आहे, सकाळी 6 ते संध्याकाळी 5. 2 मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी. मग ती लहान आहेत बिचारी मुलं. ती काल नेमका आम्ही येताना बसमधून एकत्र आलो, तिच्यामुळे तिची स्टोरी कळली. तर ती योगायोगानं कळलं की आमच्या इथेच राहते. मग आम्ही दोघी सोबतच घरी आलो, सोबतच घरी आलो. नंतर रात्री 9:30 9:45च्या दरम्यान अचानक त्यांच्या घरातून म्हणजे असं शिवीगाळ वगैरे दिल्याचा आवाज आला, कालवा सगळा. मग आम्ही ऑब्व्हियसली सगळेच बघतातच ना. मग इतकं झालं की ती अगदी पोलीस गाडी आली, मग ते घेऊन गेले त्या माणसाला, म्हणजे तिच्या मिस्टरांना इथपर्यंत. मग शोधाशोध केली, ते मी फोटो ठेवला ना स्टेटसवर, तर ते तिने थालीपीठ केलं होतं घरी येऊन काल. म्हणाली येतानाच मला म्हणते, म्हणजे आज बघा थालीपीठ करणार आहे. दही घेतलं तिने येताना, चवळी घेतली, सोबतच आम्ही आलो काल. म्हटली दही चवळीची उसळ, नवऱ्याला माझ्या चवळीची उसळ आवडते, चवळीची उसळ दही थालीपीठ करणार. आणि अजून काय बरं, हां भाताचं म्हणले खिचडी भात करते. बरं म्हणलं बाई चांगलं आहे.
मी नाही एवढं करत बसत नाही. दोन भाकरी मला तेवढंही लोड होतं. संध्याकाळी आल्यावर काम नाही काय होत. नाही म्हटले, लेकरांसाठी करायचं, मुलांना आवडतात थालीपीठं. आणि काय झालं वाटतं की थोडंसं काहीतरी मीठ काहीतरी कमी कमी झालं का जास्त झालं. मग त्याच्यावरून तो थकून आला होता तो पण बिचारा. तो कुठेतरी जातो, म्हणजे रिक्षा चालवतोच काहीतरी आहे ते दादा, ते म्हणजे तिचे मिस्टर. मग तो म्हणे की तू स्वयंपाक नीट बनवला नाहीस, मग सांगायचं होतंस की असं झालंय. आता ती काय म्हटली, तिने हिशोब केला की भाजी चवळीची उसळ थोडीशी किंचित खारट झाली, पण थालीपीठाबरोबर आणि दह्याबरोबर छान लागते, म्हणजे ते मॅनेज होऊन जाते. थालीपीठ थोडंसं तिखट आहे तर अशा हिशोबाचं तिचं होतं की असू द्या आणि ठीक आहे ना, थोडंसं होतं कमी जास्त. ह्याने ताटच फेकून दे, तिला अर्वाच्या शिव्याच घाल, फेकूनच मार बाटली, हे सगळे पराक्रम करत बसला बाबा. इतक्या घाणेरड्या शिव्या, इतकं गलिच्छ की अक्षरशः. मग ती घरातून बाहेर आली, बाहेर येऊन त्यानं तिला शिव्या दिल्या आणि मग म्हणजे ते हाणामारी. मग तिने केला फोन, मग ते गाडीच आली, PCR गेली त्याला घेऊन. झालं. मग ती भाजी तेवढ्यात मागात पडली. बरं, आता राग त्याचा शांत झाला. राग किती होता? अर्ध्या तासाचा. म्हणजे माणसाला स्वतःच्या रागावर कंट्रोल नाही होत तर एवढा संसार उद्ध्वस्त व्हायची वेळ येते. आता नाही म्हणजे त्यावर राहणारच नाही, माझे मी दोन पोरं सांभाळते ना, तिकडं सांभाळ, माझे मी जाते. गेली जर ती निघून तर हा काय खाईल? मीठच नाही ह्याला मिळणार. एक तरी हिनं कमवून आणायचं तवा हरामखोर खातो. सॉरी, अशी शिवी दिली मी, एक्स्ट्रीमली सॉरी, तोंडातून माझी शिवी आली. तोच ना खातो आता, हरामचंच खातो खरं, काय नाही चुकीची शब्द आली. पण जर हा असा विक्षिप्तपणा असेल की ह्याला राग येतो, हा हॉटेलमधनं जेवण मागव ना, तुझ्यात धमक आहे का एवढी? बरोबर आहे ना? किती बिचारी बनवते. बर, कमावलेला पगार ती काय माहेरी देते का? ह्याच्याच मुलांसाठी वापरते ना, ह्याच्या संसारासाठी वापरते ना. एवढी जर बायको तुम्हाला साथ देत असेल तर तुम्हाला मीठ कमी जास्त अवघड आहे बाबा. आमच्यात तर काय नाही, भाजीच बनवून ठेवतात मी. म्हणजे असं हे नाही की हा खूप तापट आहे. म्हणजे मलाही फार हे अशा हे प्रसंग येत नसले, मी खूप गेलेले याच्यातून. आमच्यात तर ताटातच हात धुतला जायचा. जेव्हा त्यांना कळलं की जर बायकोच नसेल तर काय करताय, काय खायला मिळत नाही आपल्याला. म्हणजे मी पुण्याला आले ना, सो मग तेव्हा त्यांच्या लक्षात आलं. तेव्हापासून मग ते आता नॉर्मल आहे. पण त्या बिचारीचं तर काय झालं, पोलिसच आले. आता सगळा संसार एकदा पोलीस स्टेशनला गेला की तुमचा संसारच संपला हो. किती हे झालं तरी आईवडिलांनाही कळलं पाहिजे की पोलीस स्टेशन, पोलीस लोक काय करतात, काय नाहीत करत. माझं तर म्हणणं असतं भावनेचं न्यायालय. आपल्याला नाही पटत ते कायदा बियदा. म्हणजे जरी माझे वडील पोलीस खात्यात असले तरी मला पूर्ण विश्वास आहे, पोलीस संसारात काय करणार? पोलीस काय सांगणार? दम देऊ शकतात, भीती घालू शकतात, फटके देऊ शकतात, पण संसार तर त्या दोघांनाच करायचा असतो ना. सो जर त्यांना म्हणजे चुकीवरच फोकस करायचं असेल तर त्यांचा संसार कधीच होऊ शकत नाही, कधीच. तर तुम्ही माणसावर प्रेम करता, खरं प्रेम करता की तुम्ही तुमच्या जिभेवर प्रेम करता, तुम्ही तुमच्या सुखसोयींसाठी त्या माणसाबरोबर, तुमच्या पार्टनरबरोबर राहता, ते एक जरा स्वतःला विचारा की तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला नक्की काय हवं आहे? तुमचं सगळ्या सुविधा करणारा पार्टनर हवा आहे का तुम्हाला ठीक आहे जसं असेल तसं, जे माझं आहे ते तुझं, ते तुझ्या चुका त्या माझ्या चुका, माझ्या चुका त्या तुझ्या, इतकं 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 एकरूप होऊन राहता आलं पाहिजे. ठीक आहे, आज चुकलं ना, असू दे, आपण हे करू, पर्याय दुसरं काहीतरी पटकन उठून करायला लावायचं. हा काय प्रकार? काय ते मन सुन्न झालं. त्यामुळे आज दिवस माझा त्या व्हिडिओवरच गेला. <laughs> नाही रे, असं नाही उपयोगाचं. फार मी तर 16 वर्ष सहन केलंय ते. म्हणजे परफेक्ट कोणच नसतं, पण हे असलं ऐकून ऐकून लेडीजच्या मनावर आघात, कॉन्फिडन्स जातो, भाजी वगैरे बनवण्याचा कॉन्फिडन्स जातो. मलाही खूप, मी ह्या गोष्टींना मी पण बरंच फेस केलेलं आहे अशा गोष्टींना. पण असं नका करत जाऊ भावांनो. आता ती आता काय खाणार सांगा बरं? ती जर गेली आता ती मुलांना घेऊन किंवा मुलं ठेवून गेली तर मग तर अजूनच अवघड आहे. एक तर करोडो रुपये कमवणाऱ्यांना पोरी मिळणार, पोरी मिळाल्या तर त्यांना म्हणजे हॅरेसमेंट करतात, पैसे उकळतात. तर तुला बायको मिळाली साथ देणारी, तर तुला काय होते नक्की, होतंय काय? जरा जाण ठेव. फुकट मिळाली म्हणून आपली तिला कशी वापरतोस? पोरी राहतात कशासाठी नवऱ्याकडं? का तर त्यांच्या बापाची इज्जत जाऊ नये म्हणून. या नवऱ्यांना वाटतं तुला कोण नाही माझ्याशिवाय, तुझा आता बाप पण, कसली भाषा त्याची, तुझे घर सगळे मेले, आता तुझा बाप पण मरायला आलाय, आता तुला मीच आहे, तुला मी ठेवेन तसंच राहणार आहे, अरे तू घराचं भाडं भर आधी. ती बिचारी सांगत होती काल, नेमकं आम्ही दोघं सोबत आलो ना, भाडं तीच भरते, उधाऱ्या तीच भरते. मग हा काय करतो, हा फक्त भाज्या आणतो, रिक्षाचा धंदा झाला की याला प्यायला पुरत नसेल, भाज्या आणतो येताना आणि काय असेल ते खायला प्यायला आणतो. मग अगदी स्वयंपाक तयार असेल तरी बाहेरचं आणून खायचं. म्हणजे फक्त जिभेसाठी हा जगतो, ह्याची सोय होण्यासाठी. कपडे धुतली जात आहेत, भांडी घासली जात आहेत, काय यायला पाहिजे, राहायला मिळते आयतं. म्हणजे मग बांगड्या कुणी भरायला पाहिजेत? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मग म्हणतात हॅरेसमेंट केली. ते काही ते लेडीजचं पण बाजू समजून घेत जा ना.
जिथे जेंट्स चांगले आहेत तिथं बायकांना भुरं येतं आणि जिथं बायका चांगल्या आहेत तिथं जेंट्स असे कर्तृत्ववान मिळतात. याच्यात पर्याय काय? काय पर्याय आहे? बसा जेलमध्ये, नाहीतर राहा एकटाच आयुष्यभर, अजून पी, एन्जॉय. आहेत सगळ्या भूक शमवणाऱ्या दुकानं तर उघडीच आहेत. पोटाची भूक पण भागेल, शरीराची भूक पण भागेल, पण मनावर हळूवार फुंकर घालणार कोण नाही मिळणार त्याला आयुष्यात. <laughs> चला, आजचा दिवस असाच मूडच गेला माझा कालपासून. चला, पण आपल्याला बी पॉझिटिव्ह राहायचं आहे, ऑलवेज बी पॉझिटिव्ह. मग म्हटलं आज व्हिडिओच करूया, ह्यातून बरेच जण आपल्या सगळ्यांनाच काहीतरी शिकता येण्यासारखं आहे. सो रागावर कंट्रोल ठेवायला शिकूया. आजचा आहे की नाही शुभ दिवस.